शेतकऱ्यांचा जागरण गोंधळ करत तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यान झालेल्या पावसामुळे जमिनी खरडून गेल्या आहेत व शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची दखल घेत पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये व सरसकट कर्जमुक्ती द्यावी, तसेच दुधना व करपरा नदीची रुंदीकरण खोलीकरण करण्यात यावे व रानटी जनावर जसे डुक्कर, हरिण, रोही या रानटी प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. या व अन्य मागण्यांसाठी आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या वतीने इर्शाद बादशाह यांच्या नेतृत्वाखाली जागरण गोंधळ आंदोलन जिंतूर मार्केट यार्ड येथून ते तहसील कार्यालयापर्यंत जागरण गोंधळ करत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला आहे.
शेतकऱ्यांच्या वतीने जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाचा कालवा काढण्यात यावा, करपरा नदीचे सरळीकरण रुंदीकरण करण्यात यावे, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, पीक विमा देण्यात यावा, याकरिता जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले होते. याच्यामध्ये जिंतूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र होणार आहे. प्रशासनाने याची याची तात्काळ गांभीर्याने द, दखल घ्यावी, अन्यथा भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या आंदोलन आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रशासनाला देतो.
मी गजानन पाटील बंगाळे, जालना. आज जिंतूर तहसीलवर जागरण गोंधळ मोर्चा घातला यासाठी की शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्याला पीक विमा शंभर टक्के मिळाला पाहिजे आणि सरकारनं जे पॅकेज दिलं हे फसवं पॅकेज आहे, या पॅकेजच्या विरोधात आणि शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती या जागरण गोंधळ जिंतूरच्या भूमीतून आहे. जर देवेंद्र फडणवीस या सरकारनं जर चाट मारली तर या सरकारला सळो की पळो करून सोडू. दिवाळीच्या नंतर मात्र या माणसाला आम्ही गाढवावर मिरू, पण शेतकऱ्याची कर्जमुक्ती करून घेऊ, यासाठी हे जागरण गोंधळ आंदोलन.
शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना प्रति एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत. शेतमजुरांना त्यांचं श्रम वाया गेलं म्हणून तीस हजार रुपये मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज सरसकट माफ झालं पाहिजे आणि सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर पीक विमा शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळाला पाहिजेत. या सर्व मागण्यांसाठी शेतकरी जवळजवळ म्हणजे याचे सोयाबीन काढण्याचे काम असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आला. तर आम्ही आमचं सरकारला जे म्हणणं आहे की त्यांनी जे आश्वासन दिले ते खोटे आश्वासन आहेत, त्याच्या त्यामुळे त्यांनी दिवाळीच्या अगोदर या सगळ्या शेतकऱ्यांना जे आमच्या मागण्या आहेत त्याप्रमाणे मदत करावी, अन्यथा दिवाळी झाल्यानंतर शेतकऱ्यांना आम्ही या शेत या सरकारला आम्ही आमच्या दारामध्ये येऊ देणार नाही.
मिरखेल, तालुका जिल्हा परभणी. आज विविध भागातून जालना, अ, बुलढाणा इथून शेतकरी चळवळीतले नेते इशार भाईच्या नेतृत्वाखाली जिंतूरमध्ये आलेले आहे. आज इतकी बिकट परिस्थिती असताना एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचं पॅकेज या देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसानं जाहीर केलं. हे पॅकेज कसं केलं, कुठून आले पैसे, किती येणार आहे, त्याचं सर्क्युलर काढायला पाहिजे. ते सर्क्युलर काढलं नाही. रोजगार हमीमधून गाळ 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 काढण्यासाठी जे जे गाळ वाहून गेले शेतकऱ्याचे, त्याला रोजगार हमीतून पण पैसे, रोजगार हमीत कोण काम करायले, हे सगळी दिशाभूल, ही सगळं खोटारडं आश्वासन. शेतकऱ्याला कर्जमुक्ती झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि शेतकऱ्याची जर कर्जमुक्ती नाही झाली, शेतकरी पन्नास हजार जर नाही मिळाले तर उद्याची दिवाळी या सर्व मंत्र्यांची आम्ही काळी करू ही घोषणा करतो इथे. आणि हे जागर मोर्चा महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीत गाजू ही एवढी घोषणा करतो. जय जवान, जय किसान.